तर आता आपली सकाळ झालेली आहे, तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण गुड मॉर्निंग झालं, दातबीत घासले, तर चहा पिऊया, कारण आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आज आहे उपवास. आपण आंघोळ केलेली आहे नाही, नंतर लय कालचा कंटाळा आला, पण म्हणलं चहा पिऊया, मग आंघोळ करून जाऊया. तर मित्रांनो, आज आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आपण चाललोय डबे द्यायला. तर आज सकाळचे तीन डब्याची ऑर्डर होती, तर आता आपण डबे देऊया. आपल्या हा चतुर्थी आहे, त्यामुळे आपल्याला मंदिरात पण जायचं, आपल्या इथलं इच्छापूर्ती मंदिरात. तर चला जाऊया, डबे देऊ. त्यानंतर फुलं पण घ्यायचे तर फुलं घेऊ. आज चतुर्थी असल्यामुळे अयो, डबं पडलं, डबं पडलं. आता डायरेक्ट मंदिरात भेटूया. तर आता आपण मंदिरात आलोय. तर आपण आता फुलं घेऊया. आता घरी फुलं न्यायचे आपल्याला. दहाची फुलं दे, अगरबत्ती, अगरबत्ती आणि धूप, सुक सुक्क धूप दे. तर आपण आता मंदिरात जाऊन आलो मित्रांनो. तर आज चतुर्थी आहे, चतुर्थी असल्यामुळे मंदिरात जाऊन आलो, दर्शन झालं गणपती बाप्पांचं. तर आज चतुर्थी असल्यामुळे सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण मस्तपैकी काल गावाला जाऊन आलो, त्याचा ब्लॉग अपलोड झालेला आहे. तर सर्व ब्लॉग तुम्हाला डेली ब्लॉग भेटतीलच. तर आता आपण आलोय डबे द्यायला. तर आज उपवास आहे एका मुलीचा, ते पण डबे द्यायला आलो. त्याच्या आधी आपण हे डबे द्यायचे होते. तर आज आपला पण उपवास आहे चतुर्थी असल्यामुळे. तर आपण आता खिचडी खाऊया, उपवास आहे आपला. चहा पिऊया मस्त पैकी, आज उपवास आहे. चहा भात.